होळी हा सण आज यवतमाळच्या घाटंजीमध्ये सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. घाटंजी शहरात ठिकठिकाणी होळी पेटवून पूजा अर्चा करण्यात आली. परंपरागत पद्धतीने होळी हा सण सर्वत्र आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. घाटंजी येथील शिक्षण प्रसारक मंडळ विद्यालयामध्ये वृक्षपूजन करून होळी साजरी करण्यात आली. होळी पूजनामध्ये विद्यालयातील सर्व विद्यार्थी हे सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थिनींनी वृक्षासभोवताल रांगोळी काढून सजावट केली. पुष्पहार व गाठी घालून वृक्षाचे पूजन करण्यात आले. यावेळी वृक्षतोड करणार नाही याबाबतची शपथही विद्यार्थ्यांनी घेतली. शिक्षण प्रसारक मंडळ मुलाच्या शाळेमध्ये गेल्या वीस वर्षापासून होळी वृक्षपूजन करून साजरी करण्यात येते. होळी पूजनाला मुख्याध्यापक एफ आय पठाण, पर्यवेक्षक मनोज बुरांडे, संदीप गोडे, व्ही के मस्के, व्ही के भगत, धनंजय अंजीकर, नरेंद्र नारलावार, अविनाश ठाकरे, गजानन कापसे, प्रकाश बोरे, महेश वाघाडे, प्रशांत उगले यांच्यासह शिक्षक वृंद, कर्मचारी व विद्यार्थी हे उपस्थित होते.
शंभर वर्षापासून आमची ते होळीचा उत्सव साजरा होत आहे. आमचे आजोबा, यांचे आजोबा आणि आमचे सहकारी सगळे होळीचा उत्सव आम्ही साजरा करतो आहे. आणि होळी त्या निमित्तामुळे आम्ही सगळे एकत्र येत आहोत आणि होळी उत्सव आम्ही साजरा करतो. होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. घाटंजी जनतेस आमच्या सगळ्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.